तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अशी एक वस्तू सांगणार आहोत जी शिवलिंगावर अर्पण केल्याने तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांपासून मुक्ती तर मिळेलच, पण तुमच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. यंदा महाशिवरात्री ही सव्वीस फेब्रुवारीला साजरी करण्यात येणार आहे. यंदाची महाशिवरात्र ही फार विशेष असणार आहे, कारण बुध, सूर्य आणि शनी हे तीनही ग्रह कुंभ राशीत असतील आणि या दुर्मिळ अशा ग्रहाच्या संयोगावर महादेवाची पूजा केल्याने कुंडलीशी संबंधित ग्रहदोष दूर होऊ शकतात. शिवरात्री प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला येते, पण माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील शिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच ही शिवरात्री महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. माघ महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीला शिव आणि शक्तीच्या मिलनाचे पावन पर्व मानले जाते. महाशिवरात्री हा तो दिवस आहे जेव्हा वर्षानुवर्ष प्रतीक्षा, तपस्या आणि साधना केल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वती यांचे अखेर मिलन झाले होते. त्यांचा विवाह झाला होता. त्यामुळे या दिवशी शिवपार्वतीची पूजा करण्यासाठी विशेष महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की या दिवशी भगवान महादेव हे पृथ्वीवर अवतरत असतात. काही लोकांची अशीही श्रद्धा आहे की महाशिवरात्री भक्तीने साजरी केल्याने मागील पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतो. असे म्हटले जाते की या रात्री जागृत राहिल्याने आध्यात्मिक वाढ होते. या दिवशी उपवास केल्याने शरीर आणि मन विषमुक्त होते. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर जल, बेल, फूल, दही इत्यादी अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. पूर्ण भक्तिभावाने जल अर्पण केल्यावरच भगवान शिव प्रसन्न होतात. परंतु शिवलिंगाला वेगवेगळ्या वस्तू अर्पण केल्याने व्यक्तीला वेगवेगळे लाभ मिळतात. काही वस्तू अर्पण केल्याने आरोग्य मिळते, तर काही अर्पण केल्याने समृद्धीचे आशीर्वाद प्राप्त होतात. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अशी एक वस्तू सांगणार आहोत जी शिवलिंगावर अर्पण केल्याने तुम्हाला तुमच्या सर्व समस्यांपासून मुक्ती तर मिळेलच, पण तुमच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. ती गोष्ट कोणती आहे व तिचे काय महत्त्व आहे हे आपण एका कथेच्या माध्यमातून समजून घेऊयात.
महाशिवरात्री स्पेशल ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. एकदा ब्रह्म महर्षी और्य तप करत होते. त्यांच्या तपोबलामुळे देव मात्र भयभीत झाले होते. त्यांना असे वाटत असे की आता ऋषी और्य आपल्या तपसामर्थ्याने त्रिलोकावर विजय मिळवतील. त्यामुळे सर्व देव हे भयभीत होऊन प्रभू महादेवाकडे गेले आणि त्यांना प्रार्थना करू लागले की काही करून तुम्ही ऋषी और्य यांना तपस्या करण्यापासून थांबवा, नाहीतर अनर्थ होईल. हे ऐकून देवाधिदेव महादेवांनी सर्व देवांना वचन दिले की मी त्यांची तपस्या थांबवेल. मग इकडे महर्षी और्य हे सकाळी पूजेची सामग्री आणण्यासाठी जंगलात गेलेले असतात. तेव्हा त्यांच्या आश्रमाजवळ कोणीच नसतं आणि याचीच संधी साधून मग महादेव तिथे पोहोचतात आणि ऋषी और्य यांची तपस्या भंग व्हावी यासाठी मग महादेव त्यांचा जो आश्रम असतो तो अग्नीच्या साह्याने नष्ट करून टाकतात. आणि जेव्हा मग ऋषी और्य हे पूजेची सामग्री घेऊन आपल्या आश्रमाकडे येतात तेव्हा ते बघतात तर आश्रम हा पूर्णपणे जळून खाक झालेला असतो. हे बघून ते अत्यंत दुःखी होतात आणि त्यांचा संताप विकोपाला जातो आणि याच रागामध्ये मग ते शाप देतात की ज्याने कोणी हा माझा आश्रम जाळला आहे त्याच्या शरीराला देखील असाच निरंतर जळत राहील, त्याच्या शरीराचा दाह कमी होणार नाही. हा श्राप दिल्यानंतर मात्र इकडे प्रभू महादेव हे कैलास पर्वतावर बसलेले असतात आणि अचानकच त्यांच्या शरीराची आग व्हायला सुरुवात होते. कशानेच त्यांच्या शरीराचा दाह कमी होत नसतो. त्यामुळे ते माता पार्वतीकडे जातात आणि माता पार्वतीला म्हणतात की काही करून माझ्या शरीराची होणारी ही आग शांत कर. तेव्हा मग माता पार्वती म्हणते, यामध्ये आपली मदत ही श्री नारायणच करू शकतात. आणि मग माता पार्वती आणि महादेव हे नारायणाकडे जातात. तेव्हा नारायण प्रभू महादेवाची अवस्था बघून म्हणतात की महर्षी और्य यांनी दिलेल्या शापामुळेच तुमच्या शरीराची लाही लाही होत आहे. तेव्हा महादेव प्रभू नारायणांना म्हणतात की यावर काहीतरी लवकर उपाय सांगा. तेव्हा नारायण सांगतात की या पृथ्वी तलावावर फक्त गोमाताच तुमच्या शरीराची होणारी आग कमी करण्यासाठी मदत करू शकते, कारण या पृथ्वी तलावावर पाप, ताप आणि संताप नष्ट करण्याचे सामर्थ्य हे फक्त आणि फक्त गोमातेतच आहे.
त्यामुळे तुम्ही गोमातेकडे जा. आणि मग माता पार्वती, प्रभू महादेव, नारायण हे तिघेजण गोमातेकडे जातात. आणि मग तेव्हा गोमातेला जेव्हा हे सर्व कळतं तेव्हा गोमाता आपल्या दुधाची धार ही प्रभू महादेवावर सोडते आणि गोमातेच्या स्तनातून दूध हे महादेवाच्या डोक्यावर पडतं, अंगावर पडतं आणि त्यांच्या शरीराची जी दाह असते ती शांत होते. तेव्हा प्रभू महादेव मग आशीर्वाद देतात की ज्याप्रमाणे दुधामुळे माझ्या शरीराची आग शांत होऊन मला कष्टापासून मुक्ती मिळाली, त्याचप्रमाणे जो पण भक्त मला दूध अर्पण करेल मी त्याला त्याच्या पाप, ताप आणि संताप या तिन्ही गोष्टीतून मुक्त करेल. त्याची सर्व कष्ट दूर करून त्यांच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण करेल. तर मित्रांनो, महादेवांना दूध अर्पण करणे किती महत्त्वाचे आहे हे तुम्हाला या कहाणीच्या माध्यमातून समजलेच असेल. फक्त दूध अर्पण करताना एवढीच काळजी घ्या की दुकानात जी रेडीमेडच्या पॅकेटमध्ये जे दूध भेटतं त्याचा वापर न करता गाईचे कच्चे दूध हे महादेवाला अर्पण करावे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.